चला बघूया योजना आहे. बांधकाम कामगारांसाठी विविध योजना हा सरकार राबवण्यात येत आहे सरकारतर्फे. तर अशीच एक विवाह योजना आहे. मुलींच्या लग्नासाठी त्यांना 51,000 रुपये हे मिळणार आहे आर्थिक सहाय्य म्हणून. तर बांधकाम कामगार विवाह योजना मुलींच्या विवाहासाठी 51,000 रुपये हे मिळणार आहे. तर याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती आता या व्हिडिओमध्ये बघूया. तर कशा पद्धतीनं फॉर्म भरायचा, कशा पद्धतीनं मिळणार, एकाने मिळणार की टप्प्यानं मिळणार पैसे, हे आपण सर्व यात बघायचं आणि अप्लाय कसा करायचा, काय माहिती भरायची, हे सर्व आपण याच्यात बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आले असतील तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओ जेव्हाही टाकेल तो तुमच्यापर्यंत लगेच पोहोचून जाईल. तर बघा, नमस्कार मित्रांनो, आजच्या या आर्टिकलमध्ये आपण बांधकाम कामगार विवाह योजनेबद्दल सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. तर बांधकाम कामगारांच्या मुलींना त्यांचे लग्न करण्यासाठी तब्बल 51,000 रुपयांची आर्थिक मदतही मिळणार आहे. <clears throat> मोठी अभिनव अशी योजना आहे. बघा, खूप महत्त्वाची आणि 51,000 काही कमी रक्कम नाही होत. जे काही गरीब लोक असतात त्यांच्यासाठी, ज्यांची तेवढी परिस्थिती आहे त्यांना माहिती आहे, किंवा जे म्हणजे चांगले असतील त्यांना त्याचं महत्त्व नाही. तर ज्यांना गरजू जे लोक आहेत त्यांच्यासाठी ही योजना महत्त्वाची आहे. एक एक रुपयासाठी भरपूर काही मेहनत करावी लागतात असतात. तर बघा, आर्थिक मदत मिळणार आहे 51,000 रुपयाची मुलीच्या विवाहासाठी. त्याच्यासाठी सुद्धा अप्लाय करावं लागते, फॉर्म भरावं लागते, तर असे मिळणार आहे. फक्त नोंदणी करून म्हणजे मिळणार नाही, त्याच्यासाठी पण वेगळा फॉर्म भरायचा असतो. तर ते आपण शेवटपर्यंत बघा, नक्की सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर बांधकाम कामगारांना मोठा फायदा होणार आहे. तर गरीब मध्यमवर्गीय जे लोक असतात त्यांना जर मुलगी असेल तर त्यांना नेहमी तिच्या लग्नाची चिंता असते आणि त्यासाठी ते आयुष्यभर धडपड करत असतात. पैसे गोळा करून आपल्या लेकीच्या लग्नासाठी ते वापरावेत असा त्यांचा हेतू असतो. पण बऱ्याच वेळा हे शक्य होत नाही. ही बाब ओळखूनच शासनाने ही महत्त्वाची अशी नवीन योजना सुरू केली आहे. बघा, बांधकाम कामगार विवाह योजनेद्वारे कामगारांच्या मुलींच्या लग्नासाठी जब्बर 51,000 एवढी मदत होणार असल्याचे हे भारी गोष्ट आहे. जर तुम्ही बांधकाम कामगार असाल तर तुमच्या लाडक्या लेकीसाठी या योजनेत नक्की सामील व्हा आणि आर्थिक मदत मिळवा. तर योजनेचे नाव आहे बांधकाम कामगार विवाह योजना. सुरुवात बघा महाराष्ट्र शासनाने केली आहे. उद्देश बघा काय आहे या योजनेचा. बांधकाम कामगाराच्या मुलींना लग्नासाठी आर्थिक सहाय्य म्हणजेच आर्थिक मदत करणे. लाभ किती मिळणार आहे तर 51,000 रुपये. लाभार्थी कोण आहे तर बांधकाम कामगार योजनेतील कामगारांच्या मुली ह्या लाभार्थी आहे. अर्ज पद्धत याच्यात ऑफलाईन आहे.
ऑफलाईन अर्ज करायचे अधिकृत संकेतस्थळ आहे महाबॉक.in. तर बघूया कशा पद्धतीनं यात अर्ज करायचं, काय करायचं ते आपण शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला कळेल. तर काय बांधकाम कामगार विवाह योजना क्वालिफिकेशन डिटेल्स, तर काय त्यात पात्रता लागते ते आपण बघूया. बांधकाम कामगार विवाह योजनेसाठी राज्य सरकारने बांधकाम विभागांतर्गत काही पात्रता निकष ठरवले आहेत. त्यानुसार बांधकाम कामगारांच्या मुलींना लग्नासाठी मोठी मदत केली जाणार आहे. बांधकाम कामगार विवाह योजना पात्रता निकष हे पुढीलप्रमाणे आहे. तर बघूया काय आहे पात्रता निकष. तर बघा, बांधकाम कामगार विवाह योजनेचा फायदा केवळ नोंदीत बांधकाम कामगारांच्या मुलींनाच मिळणार आहे. ज्यांनी आधी नोंद केली आहे तशांच्या मुलींनाच मिळणार आहे. बांधकाम कामगाराला जर 2 मुली असतील तर वडील मुलींच्या लग्नासाठीच मदत मिळेल. तर बघा, तर म्हणजे मोठ्या मुलींच्या लग्नासाठीच मदत मिळेल, म्हणजेच केवळ एका मुलींच्या लग्नासाठी अनुदान दिले जाईल. बघा, 2 मुली असेल तर एकाच मुलीच्या लग्नासाठी अनुदान मिळेल, 51,000 एकच वेळा मिळणार असं त्यांचं म्हणणं आहे. अर्जदार कामगाराची मुलगी 18 वर्षापेक्षा जास्त वयाची नसावी. बघा, अर्जदार करणाऱ्याची मुलगी ही 18 वर्षापेक्षा जास्त वयाची नसावी. केवळ मुलीच्या 18व्या वर्षापर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे 18 वर्ष तर पूर्ण लागते ना लग्नासाठी, तर 18 वर्षापर्यंत या योजनेचा लाभ घेता येणार आहे. म्हणजे 18 वर्षात झाल्यानंतर आपल्याला लाभ मिळणार, लग्न कधी पण करा असं काही आहे का ते, याच्याबद्दल तुम्ही प्लीज थोडी चौकशी कराल, कारण मला पण कन्फ्यूज होत आहे. कारण जरुरी नाही आपण 18 वर्ष झाल्याबरोबर लग्न करू. तर बघा नेक्स्ट, अर्जदार मुलीचे शिक्षण हे किमान 10वीपर्यंत झालेले असावे. मुलगी जर नववी किंवा त्यापेक्षा कमी शिकली असेल किंवा मध्ये शिक्षण सोडून दिले असेल तर या योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, हे शिक्षणासाठी पण महत्त्वाची आहे आणि मुलीच्या लग्नाला सुद्धा लवकर लग्न करतात कोणी कोणी, त्याच्यामुळे सुद्धा 18 वर्षाच्या नंतर हे ठेवलेली स्कीम आहे. आणि शाळा पण सोडू नये याच्यासाठी सुद्धा आहे. बांधकाम कामगार योजना विवाह अंतर्गत कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी भरभक्कम रक्कम ही आर्थिक मदत स्वरूपात दिली जाते. याचा फायदा हा मोठा आहे. बघा, कामगाराच्या मुलींना लग्नासाठी 51,000 रुपये एवढी आर्थिक मदत अनुदान स्वरूपात दिली जाते. अनुदानाची रक्कम DBTद्वारे अर्जदाराच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. बघा, DBTद्वारेच येते. जसे लाडकी बहीण योजनेचे पैसे आता तुमच्या खात्यात जमा होत आहेत तशाच पद्धतीने हे पण जमा होणार. म्हणजेच ही रक्कम मुलीच्या बँक खात्यावर जमा केली जाईल किंवा मुलीच्या पालकांच्या म्हणजेच बांधकाम कामगाराच्या बँक खात्यावर जमा केली जाईल, मुलीच्या किंवा पालकाच्या, जो आपण नंबर दिला आहे त्याच्यावरच. बांधकाम कामगार विवाह योजनेचा फायदा घेण्यासाठी उमेदवाराला आवश्यक ते सर्व कागदपत्रे सादर करणे अनिवार्य आहे. त्याची लिस्ट बघूया. तर विवाह योजनेचा फायदा घेण्यासाठी मुलीचे कागदपत्रे, त्यासोबतच मुलीच्या पालकांचे म्हणजेच मुलीच्या वडिलांचे देखील कागदपत्रे सादर करावे लागतात. तर बघा, मुलीचे लग्न झाले याचा विवाह प्रमाणपत्र, मुलीच्या वयाचा पुरावा म्हणजेच तुम्ही TC जोडू शकता, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अर्जदार मुलगी ही बांधकाम कामगाराची मुलगी असल्याचा पुरावा म्हणजेच तुमचं राशन कार्ड जोडू शकता, आधार कार्ड जोडू शकता, त्यात वडिलांचं नाव असते. मुलीच्या पालकांचे कागदपत्र बघा काय आहे, तर कामगारांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, काम करत असल्याचा बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट फोटो 3 लागणार, बँकेचे पासबुक लागणार, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळेची TC, मागील वर्षात किमान 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, ग्रामपंचायतीमार्फत बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र आणि स्वतःचे घोषणापत्र. हे एवढे वडिलांचे कागदपत्र लागणार आणि वरील ते मुलीचे कागदपत्र लागणार. नेक्स्ट बघा, यासोबतच इतर काही कागदपत्र देखील लागू शकतात. याची खात्री करण्यासाठी तुम्ही अर्ज सादर करताना आवश्यक असे कोणते कोणते डॉक्युमेंट आहेत त्याची लिस्ट पाहून घ्या, कारण ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे, कुठे काही मागतात, त्याच्यामुळे व्यवस्थित माहिती काढून हा फॉर्म भरा. तुम्हाला 51,000 रुपये नक्की मिळणार. बघा, बांधकाम कामगार विवाह योजनेसाठी अर्ज करण्याची पद्धती ऑफलाईन आहे, तरीही तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमार्फतसुद्धा भरू शकता. उमेदवारांना याचा अर्ज हा ऑफलाईन स्वरूपात कार्यालयात जाऊन जमा करावा लागतो. त्याची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. तर बघा, सुरुवातीला बांधकाम कामगार विवाह योजना अप्लिकेशन फॉर्म घेऊन त्यावर विचारलेली सर्व माहिती भरावी लागणार. हा फॉर्म तुम्ही ऑनलाईन सेंटरवर किंवा झेरॉक्स दुकानावर मिळून, बघा हा फॉर्म कुठे मिळणार, तर ऑनलाईन सेंटर ते तुम्हाला ऑनलाईन काढून देतील फॉर्म, किंवा झेरॉक्स दुकानावर सुद्धा मिळू शकता किंवा त्याची प्रत अधिकृत वेबसाईटवर डाउनलोड करू शकता. एकदा का तुम्हाला फॉर्म मिळाला का तुम्हाला तो काळजीपूर्वक भरून घ्यायचा आहे. अर्जामध्ये कोणतीही चूक अपेक्षित नाही, त्यामुळे काळजी घ्यायची आहे. योजनेच्या फॉर्मसोबत वर सांगितलेली सर्व आवश्यक कागदपत्रे देखील जोडायचे आहे. हे सर्व कागदपत्रे हार्ड कॉपीमध्ये झेरॉक्स प्रती स्वरूपात असावे. कोणकोणते कागदपत्रे लागणार याची फायनल खात्री तुम्ही कार्यालयातील कर्मचाऱ्यांना विचारून करू शकता. तयार फॉर्म तुम्हाला सर्व
डॉक्युमेंटसहित बांधकाम विभागाच्या कार्यालयात अधिकाऱ्याकडे सादर करायचं आहे किंवा हा फॉर्म तुम्ही बांधकाम कामगार
योजनेसाठी करण्यात येणाऱ्या मेळाव्यात पण सादर करू शकतात. बघा, मेळावेसुद्धा भरतात, तिथे पण सादर करू शकतात. पण कशाला इकडे तिकडे गेल्यापेक्षा आपण आपल्या कार्यालय अधिकाऱ्याकडे सादर करायचा. कोण पात्र आहेत बघूया. या योजनेसाठी नोंदीत बांधकाम कामगाराच्या मुलीच पात्र आहे. बांधकाम कामगार विवाह योजनेनंतर कोणते लाभ मिळणार? तर बघा, 51,000 रुपये आर्थिक मदत मिळणार. विवाह योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते बघूया. ऑफलाईनच आहे, ऑनलाईन यात दिलेला नाहीच आहे, म्हणजे ऑफलाईनच होणार हा अर्ज, त्याच्यामुळे ऑफलाईनच करायचा. आणि माहिती व्यवस्थित भरा, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. तर असं आता आपण याच्यावर नेक्स्ट व्हिडिओ आणू की फॉर्म कसा भरायचा. तर फॉर्म ऑनलाईन मी याच्यावर टाकेल, तो तुम्हाला भरणं व्यवस्थित शिकून देईल. त्याच्यानुसार आधी याच्यावर बघा, नंतर फॉर्म भरा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.